हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. अकरा जानेवारीला आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार, तर हा पाचवा गुरुवार असणार आहे. आणि या गुरुवारी आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण जे महालक्ष्मीचं व्रत करत असतो तर या गुरुवारचं व्रत व्रताचं जे उद्यापन आहे तर आपल्याला ते या दिवशी करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी अमावस्या सुद्धा आलेली आहे आणि अमावस्याच्या दिवशी सुद्धा आपण लक्ष्मी मातेची पूजाही करत असतो. तर आपल्याला या दिवशी काही उपाय आपल्या घरामध्ये करायचे आहेत. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर आपल्याला हा उपाय गुरुवारच्या दिवशी आपल्या घरामध्ये करायचा आहे. आपल्याला अशा ठिकाणी मूठभर धने ठेवायचे आहेत, त्यामुळे आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल आणि आपल्या घरातलं दारिद्र्य दूर होईल आणि आपल्या घराची अगदी भरभरून प्रगती होईल. तर आपल्या घरामध्ये कधीही धनधान्य, संपत्ती, समृद्धी, पैशाची यामुळे कमतरता भासणार नाही. तर असा हा एक प्रभावशाली उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. तर मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवारचं जे व्रत आपण करत असतो तर त्याचं उद्यापन आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारी करायचं असतं. आता बऱ्याच जणांना कन्फ्युजन असेल की तर या दिवशी अमावस्या आलेली आहे तर मग आपण या दिवशी उद्यापन करायचं किंवा नाही, तर असे बरेचसे प्रश्न तुमच्या मनामध्ये सुद्धा असतील. तर बघा, दिवाळीमध्ये जे आपण लक्ष्मी पूजन करत असतो तर ते सुद्धा आपण अमावस्याच्या दिवशी करत असतो. तर मग हे उद्यापन आपण अमावस्याच्या दिवशी का नाही करू शकणार? तर हो, नक्कीच करू शकता. तर गुरुवारच्या दिवशी जरी अमावस्या आलेली असेल तरी सुद्धा तुम्हाला या दिवशी उद्यापन करायचं आहे आणि आपल्या घरामध्ये दर गुरुवारी करतो त्याप्रमाणे आपल्याला पूजा सुद्धा करायची आहे. आता बऱ्याच स्त्रियांनी हे चौथ्या गुरुवारी उद्यापन केलेलं असेल किंवा बऱ्याच स्त्रियांनी उद्यापन केलेलं नसेल तर त्यांचा हा जो काही कन्फ्युजन आहे किंवा त्यांचं जे काही मनामध्ये जे संभ्रम निर्माण झालेला आहे तर तो नक्कीच तुमचा दूर झालेला असेल. तर बघा, आता तुम्ही हा जो मी तुम्हाला उपाय सांगणार आहे तर तुम्ही उद्यापन केलेलं असेल किंवा नसेल किंवा तुम्ही गुरुवारचं व्रत जरी केलं असेल नसेल तरी सुद्धा तुम्हाला उपाय करायचा आहे. म्हणजेच तुम्हाला सर्वांनाच हा उपाय करायचा आहे. तर पहा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला वाटीभर धने घ्यायचे आहेत आणि धने जे आहेत तर ते अख्खे आपल्याला घ्यायचे आहेत, धण्याची पूड तुम्हाला घ्यायची नाहीये. तर धणे जे आहेत तर ते माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असतात. माता लक्ष्मीचं याला प्रतीक मानलं जातं आणि ज्या दिवशी आपण धना लक्ष्मी पूजनाच्या दिवशी सुद्धा आपण धण्याचीही पूजा करत असतो तर त्यामुळे आपल्याला धने हे घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या देवघरामध्ये आपल्याला धूप अगरबत्ती लावायची आहे आणि त्यानंतर आपल्याला दिवा सुद्धा प्रज्वलित करायचा आहे आणि मग आपल्याला एक आसन घ्यायचं, त्या आसनावरती आपल्याला बसायचं आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आपल्याला आवर्जून लावायचा आहे. जर तुम्हाला तूप घालणं शक्य नसेल तर मग तेलाचा दिवा लावला तरीही चालेल.
त्यानंतर तुम्ही जर म्हशीचं तूप वापरणार असाल तर त्यामध्ये तुम्ही चिमूटभर हळद टाकायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला दिवा प्रज्वलित करून, अगरबत्ती प्रज्वलित करून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर एक वाटीभर धणे तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत. त्यानंतर धन्याची जी वाटी आहे तर ती तुम्हाला माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो असेल तर तुम्हाला तिथे तीन वेळाला तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे. तर तुम्हाला ज्याप्रमाणे घड्याळाचा काटा जो आहे तर तो उजव्या हाताने जसा फिरत असतो त्याच प्रकारे अगदी तुम्हाला तीन वेळेला ही धन्याची वाटी माता लक्ष्मीच्या फोटोवरून किंवा मूर्तीवरून तुम्हाला उतरवून घ्यायची आहे. आता तुमच्या घरामध्ये जर माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती नसेल तर तुमच्या घरामध्ये जो काही कुलदेवीचा टाक असेल किंवा मूर्ती असेल तर त्यावरून सुद्धा तुम्ही ओवाळून घेतलं तरी सुद्धा चालेल. त्यानंतर तुम्हाला ती खाली ठेवायची आहे वाटी. त्यामुळे त्यानंतर तुम्हाला एक वेळेला श्री सुक्तम जे आहे तर ते म्हणायचं आहे. श्री सुक्तम म्हणत असताना तुमच्याकडे जर कवड्या असतील तर त्या कवड्या सुद्धा तुम्ही उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि त्या कवड्यांवरती सुद्धा तुम्हाला श्री सुक्तम जे आहे तर ते एक वेळेला किंवा तीन वेळेला म्हणायचं आहे. त्यानंतर महालक्ष्मी अष्टकम सुद्धा तुम्हाला एक वेळेला म्हणायचं आहे. लिहिता वाचता येत नसेल तर मोबाईलवरती लावा, तुम्ही श्रवण केलं तरी सुद्धा चालेल. आणि हे जे श्री सुक्तम आहे तर ते तुम्हाला दिंडोरी प्रणित मार्गाचा जे आपलं स्वामी समर्थांचं नित्यसेवेचे जे पुस्तक आहे त्यामध्ये तुम्हाला मिळेल. जर हे तुमच्याकडे पुस्तक नसेल तर गुगलवरती तुम्ही सर्च करा, तिथे बघून म्हटलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीने हे म्हणायचं आहे. हे धने जे आहेत तर ते आपले अभिमंत्रित होतील आणि हे धने जे आहेत तर ते थोडे आपल्याला त्या वाटीमधून आपल्याला थोडेसे जे आहेत तर ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर आपल्या घरामधला जो कर्ता पुरुष आहे किंवा आपला जो कम धन कमावणारा जो पुरुष आहे किंवा आपला पती असेल किंवा आपली जर मुले जर तुमची मोठी असतील तर ज्या तुमच्या घरातल्या ज्या काही सर्व गरजा आहेत तर त्या भागवत असतील तर त्या व्यक्तीवरनं तुम्हाला हे धणे जे आहे तर ते ओवाळून घ्यायचे आहेत. तीन वेळेला तुम्हाला डोक्यावरून ओवाळून घ्यायचे आहेत. डोक्यापासून खाली पायापर्यंत तुम्हाला तीन वेळेला अगदी क्लॉक वाईज जे आहे तर ते तुम्हाला ओवाळून घ्यायचे आहेत. त्यानंतर तुमच्या घरामध्ये स्त्री असो पुरुष असो तर अशा पद्धतीने जे कोणी तुमच्या घरामध्ये जे पैसे कमावणारे व्यक्ती आहेत त्यांच्यावरनं तुम्हाला तीन वेळेला हे जे थोड धणे जे आहेत तर ते उतरवून घ्यायचे आहेत. आता तुमच्या घरामध्ये तुम्ही दोघं स्वतः पती पत्नी जॉब करत असाल तर तुम्ही स्वतःवरनं आणि तुमच्या पतीवरनं दोघांवरून सुद्धा तुम्हाला तीन वेळेला उतरवून घ्यायचे आहेत. तर यानंतर तुम्हाला तुमच्या घरामध्ये संपूर्ण कापूर जो आहे तर तो प्रज्वलित करून त्याचा धूर तुम्हाला तुमच्या घरामध्ये फिरवायचा आहे. तर आता पंती सुद्धा तुम्ही तुमच्या घरामध्ये लावू शकता. पंती जी आहे तर ती तुम्ही एका साईडला लावून ठेवून द्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला श्री सुक्तम म्हणायचं आहे. महालक्ष्मी अष्टकम सुद्धा तुम्हाला एक वेळेला म्हणायचं आहे. श्री सुक्तम झाल्यानंतर आपल्याला फलश्रुती सुद्धा म्हणायला अजिबात विसरायचं नाहीये.
तर त्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये आपल्या माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे, नमस्कार करायचा आहे. आणि तुमच्या घरामध्ये जर लक्ष्मी स्थिर राहत नसेल किंवा आलेला पैसा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल किंवा पैशाच्या ज्या काही तुमच्या आर्थिक अडचणी असतील तर जी काही तुमची अडचण आहे तर ती तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना करून सांगायची आहे. आणि तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्त होऊ दे आणि लक्ष्मी माझ्या घरामध्ये स्थिर राहू दे, टिकून राहू दे अशी तुम्हाला लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर जे वाटीमध्ये उरलेले धणे आहेत तर ते संपूर्ण रात्रभर तुम्हाला तुमच्या माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर किंवा फोटो समोर ठेवून द्यायचे आहेत. किंवा पूजा केली असेल तर त्या पूजेमध्ये तुम्हाला हे धणे वाटीभर रात्रभर तसेच ठेवून द्यायचे आहेत. दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी सकाळी तुम्हाला उठायचं आहे. शुक्रवार हा माता लक्ष्मीचाच वार असतो, त्यामुळे सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ वगैरे करायची आहे. त्यानंतर एक लाल रंगाचा छोटासा कपडा घ्यायचा आहे आणि त्या कपड्यामध्ये तुम्हाला मूठभर धणे बांधायचे आहेत. आणि ही धणे बांधलेली जी पोटली आहे तर ती पोटली तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायची आहे. आता डाव्या किंवा उजव्या बाजूला बाजूला तुम्ही कुठेही बांधली असेल तर तुम्हाला जिथे तुमच्या घरामध्ये जागा आहे त्या ठिकाणी तुम्ही बांधली तरीही चालेल. तर बघा, आपल्या घरामध्ये लक्ष्मी यामुळे प्रवेश करत असते, कारण धणे जे आहे तर ते माता लक्ष्मीला अट्रॅक्ट करत असतात. आणि त्यामुळे जर आपण ही पोटली आपल्या घरामध्ये बांधली किंवा आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती जिथून आपण एंट्रन्स करत असतो तर त्या ठिकाणी जर तुम्ही बांधली तर तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी जी आहे तर ती आकर्षित होत असते आणि अखंड स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये ती वास सुद्धा करत असते. त्यामुळे आपल्या घरातलं सर्व गरिबी, दारिद्र्य हे सुद्धा दूर होत होत असतं. तर त्यामुळे तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. अजून एक छोटासा तुम्हाला कपडा घ्यायचा आहे, त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर धणे टाकायचे आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला एक रुपयाचं नाणं टाकायचं आहे आणि ही पोटली तयार करायची आहे. ही पोटली आपल्याला देवघरामध्ये ठेवायची आहे. ज्या प्रकारे आपण आपल्या देव देव देवी देवतांची रोज पूजा करत असतो, धूप अगरबत्ती लावत असतो, त्याच प्रकारे या पोटलीची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. आणि माता लक्ष्मीचं ही पोटली प्रतीक मानली जाते, त्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी सदैव वास करते, टिकून राहते. तर अशा पद्धतीने तुम्ही अजून एक पोटली सुद्धा तयार करू शकता आणि ही पोटली तयार करून तुम्हाला तुमच्या पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. आपण ज्या ठिकाणी आपले पैसे दागिने ठेवतो त्या ठिकाणी तुम्ही ठेवू शकता किंवा तुमचा जर दुकान असेल, व्यवसाय असेल तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही ही पोटली ठेवू शकता, जेणेकरून तुमचा जो बिझनेस आहे किंवा तुमचा जो व्यवसाय आहे तर तो चांगला चालू लागेल आणि घरामध्ये आलेला पैसा हा स्थिर राहील. घरामधनं जर तुमचा जास्त पैसा खर्च होत असेल तर तो खर्च होणार नाही आणि त्यामुळे तुम्ही हा उपाय जो आहे तर तो नक्की करून बघा. अखंड लक्ष्मी प्राप्ती त्यामुळे तुम्हाला प्राप्त होईल आणि दारिद्र्य, गरिबी हे सर्व काही तुमचं दूर होऊन तुमच्या घराची नक्कीच भरभराट होईल. तर असे हे दोनही उपाय तुम्ही नक्की करून बघा आणि तुमच्या अजून काही शंका असतील तर त्या तुम्ही मला कमेंट करून नक्की विचारू शकता. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.